महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनं पुणे डिस्ट्रिक्ट चेस सर्कलनं आयोजित केलेल्या 11 वर्षाखालील महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेत इचलकरंजीच्या विवान प्रमोद सोनीनं 8पैकी 7 गुण करून तृतीय स्थान पटकावले. यामुळं जळगाव इथं ऑगस्टमध्ये होणाऱ्या 11 वर्षाखालील मुलांच्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी विवानची निवड महाराष्ट्रात संघात झाली आहे. श्री गणेश सभागृह आणि अश्वमेघ हॉल, कर्वे रोड, पुणे इथं झालेल्या महाराष्ट्र राज्य 11 वर्षाखालील मुलामुलींच्या निवड बुद्धिबळ स्पर्धेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 302 बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. यापैकी मुलांच्या गटात 220 मुलांनी तर मुलींच्या गटात 82 मुलांनी भाग घेतला होता. स्विस लीग पद्धतीनं एकूण 8 फेऱ्यात घेण्यात आलेल्या या स्पर्धेत कोल्हापूरच्या विवान सोनीला 5वं मानांकन मिळालं होतं. सुरुवातीपासून आक्रमक खेळ करत विवाननं पहिल्या 5 फेऱ्यात अविराज चिरागिया पुणे, प्रयास वाघमारे पुणे, श्लोक पवार मुंबई, विहान राव मुंबई आणि ईशान अर्जुन पुणे या प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवत 5 गुणांसह संयुक्त आघाडी घेण्यात यश मिळवलं. त्यानंतर 6व्या फेरीत मुंबईच्या निर्वाण शहाशी बरोबरी साधली आणि महत्त्वाच्या 7व्या फेरीत द्वितीय मानांकित मुंबईच्या अर्जुन सिंगला पराभूत करून आघाडी शाबूत राखली. अंतिम 8व्या फेरीत मुंबईच्या रेयांश व्यंकट बरोबर कोणताही धोका न पत्करता डाव बरोबरीत सोडवून विवाननं आपलं तृतीय स्थान निश्चित करत 11 वर्षाखालील राष्ट्रीय निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात स्थान मिळवलं. मुंबईच्या निर्वाण शहानं 7.5 गुणासह अजिंक्यपद पटकावलं, तर मुंबईच्याच विहान अग्रवालला उपविजेतेपद मिळालं. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यड्रावमध्ये विवान सोनी इयत्ता 6वीमध्ये शिकतोय. सध्या विवानला अनिश गांधी आणि समुख गायकवाड यांचं बुद्धिबळ प्रशिक्षण लाभतंय. त्याचबरोबर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यड्रावचे प्राचार्य ईश्वर पाटील, विवानचे वडील प्रमोद सोनी आणि आई पूनम सोनी, चेस असोसिएशन कोल्हापूरचे भरत चौगुले तसंच मनीष मारुलकर या सर्वांचं प्रोत्साहन लाभलंय.